दर्शक हो नमस्कार. हिंदी चित्रपटसृष्टीत कायम दुर्दैवाच्या लाटांवर हेलकावे खात आपल्या जिद्दीच्या जोरावर यशस्वी झालेला पण नावापेक्षा बदनामीनं प्रसिद्ध झालेला अभिनेता म्हणून संजय दत्तला ओळखलं जातं. 29 जुलै हा संजय दत्तचा जन्मदिवस. दुर्दैव कायम संजय दत्तच्या पाचवीला पुजलेलं होतं. अनंत अडचणींनी भरलेलं आयुष्य सावरत त्याचा प्रवास काट्यांवर चालण्यासारखा होता. लाडावलेल्या या स्टार किडला अभिनयाचा वारसा त्याचे आईवडील सुनील दत्त आणि नरगिस यांच्याकडूनच मिळाला आणि वडिलांनीच त्याच्यासाठी निर्मित केलेल्या रॉकी चित्रपटातून तो सिद्ध झाला. दुर्दैवानं तेव्हाच आई नरगिसचा कर्करोगानं मृत्यू झाला. आलेल्या नैराश्याला सावरण्यासाठी त्यानं drugs चा आधार घेतला आणि व्यसनातून बाहेर येण्यासाठी त्याला अमेरिकेतल्या व्यसनमुक्ती केंद्रात जावं लागलं. पुन्हा करिअरची गाडी रुळावर येते असं वाटलं तर 93च्या बॉम्बस्फोट खटल्यात संजय दत्तचं नाव पुढं आलं. दरम्यान पहिली पत्नी रिचा शर्माचाही ब्रेन ट्यूमरनं मृत्यू झाला. मुलगी त्रिशाला दुरावली. मग पुन्हा कुप्रसिद्ध अटक, तुरुंगवासाची शिक्षा, दुसरं लग्न अयशस्वी अशा खडतर प्रवासातल्या संकटांवर मात करत पुन्हा भरारी घेत यशस्वी अभिनेता म्हणून नावलौकिक कमावणं ही खरोखर साधी गोष्ट नाही. अर्थात यामागं केवळ त्याचे प्रयत्न नाही तर वडिलांच्या आणि बहिणीच्या सामाजिक कार्याची पुण्याई, त्यांची खंबीर साथ ही कारणीभूत होती. संजय दत्तचा जन्म 29 जुलै 1959ला मुंबईत झाला. त्याचं पूर्ण नाव संजय बलराज दत्त. संजय दत्तचं सुरुवातीचं शिक्षण हिमाचल प्रदेशातल्या कसौली गावाजवळच्या सनावर इथल्या लॉरेन्स स्कूलमध्ये झालं. याशिवाय त्याचं पुढचं शिक्षण किंवा महाविद्यालयाबाबत कुठलीही माहिती उपलब्ध नाही. त्याने बालकलाकार म्हणून रेश्मा और शेरा या चित्रपटातून कारकिर्दीला सुरुवात केली. 91मध्ये आलेल्या रॉकी चित्रपटात त्यानं मुख्य अभिनेता म्हणून काम केलं आणि प्रचंड लोकप्रियता मिळवली. हा चित्रपट प्रेक्षकांना खूप आवडला. 82च्या विधाता या सर्वाधिक कमाई करणाऱ्या चित्रपटाने तो स्टार बनला. आईच्या मृत्यूचं दुःख आणि अल्पावधीत मिळालेलं यश त्याला पेललं नाही, त्यामुळे त्यानं drugs चा आधार घेतला. 82च्या अखेरीला बेकायदेशीर अंमली पदार्थ बाळगल्याप्रकरणी त्याला 5 महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली होती. लॉकअपमधून बाहेर आल्यानंतर 2 वर्ष अमेरिकेतल्या टेक्सास रिहॅब क्लिनिकमध्ये बराचसा वेळ घालवला. त्यानंतर तो भारतात परतला आणि त्याने आपल्या करिअरवर लक्ष केंद्रित केलं. 1985मध्ये त्याचा जान की बाजी हा चित्रपट प्रदर्शित झाला. 1986मध्ये आलेल्या नाम चित्रपटात विकी कपूरच्या संवेदनशील प्रमुख भूमिकेसाठी तसंच महेश भट यांच्या कब्जा आणि JP Datta यांच्या हथियार या चित्रपटातल्या अभिनयासाठी समीक्षकांची प्रशंसाही मिळाली. पण दुर्दैव पाठ सोडत नव्हतं. 93मध्ये मुंबईत साखळी बॉम्बस्फोट झाले. एप्रिल 1993ला बॉम्बस्फोटात सहभागी असल्याचा आरोप संजय दत्तवर लागला. त्याला tada कायद्यानुसार अटक करण्यात आली. एप्रिल 97मध्ये त्याची पुन्हा जामिनावर सुटका झाली. 2006मध्ये हे प्रकरण न्यायालयात आलं आणि mumbai बॉम्बस्फोटात दोषी आढळलेल्या रियाज सिद्दीकीसह अबू सालेमकडून त्याच्या निवासस्थानी शस्त्रे बाळगल्याबद्दल संजय दत्तला दोषी ठरवण्यात आलं.
या शस्त्रांचा दहशतवाद्यांशी संबंध असल्याचा दावा करण्यात आला. 2006-7 दरम्यान संजय दत्तने 7 महिने आर्थर रोड तुरुंगात आणि 3 महिने पुणे तुरुंगात घालवले. कोर्टवाऱ्या आणि जेलवाऱ्यादरम्यान चित्रपटातून अभिनय सुरू होता. 1999 हे वर्ष त्याच्यासाठी पुनरागमनाचा काळ होता. त्याच वर्षी vastav चित्रपटासाठी त्याला पहिला फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. munnabhai सिरीजनं अभिनेता म्हणून त्याला लोकप्रियतेच्या लाटेवर स्वार केलं. 2006च्या उत्तरार्धात लगे रहो munnabhai हा त्याचा सर्वात यशस्वी चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटासाठी त्याला मुन्नाभाईच्या भूमिकेसाठी भारताचे तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याकडून पुरस्कारही मिळाला. दरम्यान 1985मध्ये हॉटेल सी रॉकमध्ये त्याच्या एका चित्रपटाच्या मुहूर्तप्रसंगी अभिनेत्री रुचा शर्माला त्याची भेट झाली आणि 87ला दोघांनी विवाह केला. 88ला कन्या त्रिशालाचा जन्म झाला. त्यानंतर वर्षभरानंतर रिचा शर्माला कॅन्सर झाल्याचं निदान झालं. तिला उपचारासाठी अमेरिकेत नेण्यात आलं. ती 93मध्ये भारतात परतली आणि 3 वर्षांनी तिचा मृत्यू झाला. मेंदूच्या कर्करोगानं तिचं निधन झालं. संजय दत्तला बॉम्बस्फोट प्रकरणी तुरुंगवास झाल्यानंतर मुलगी त्रिशाला रुचाच्या आईवडिलांकडं अमेरिकेला निघून गेली. त्यानंतर संजय दत्तनं रिया पिल्लईशी लग्न केलं, पण काही कारणास्तव तिच्यापासून घटस्फोट घेतला आणि त्यानंतर 2008मध्ये संजय दत्तनं पुन्हा मान्यतासोबत लग्न केलं आणि 21 ऑक्टोबर 2010ला तो जुळ्या मुलांचा बाप झाला. त्याच्या मुलांचं नाव शहरान आणि मुलीचं नाव इकरा आहे. ऑगस्ट 2020मध्ये संजय दत्तला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. त्याला मुंबईतल्या लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर त्याच्या अहवालात फुफ्फुसाचा कर्करोग झाल्याचं समोर आलं. संजय दत्तचा कर्करोग चौथ्या स्टेजमध्ये होता. त्याच्या फॅन्समध्ये त्यामुळे चिंतेचं वातावरण निर्माण झालं. तोपर्यंत संजयनं उपचाराचा पहिला टप्पा पार केला होता. या दरम्यान विश्रांती न घेता आणि कॅन्सरशी लढा सुरू ठेवत संजय दत्तनं शमशेरा चित्रपटाचं शूटिंग पूर्ण केलं. चित्रपटाच्या सेटवर संजय दत्तसाठी सर्व वैद्यकीय सुविधा उपलब्ध होत्या. 21 ऑक्टोबर 2020ला संजय दत्तनं त्याच्या ट्विटर अकाउंटवरून तो आता पूर्णपणे बरा असल्याचं ट्विट केलं. संजय दत्त आता 65 वर्षांचा झाला आहे. हे लिखाण आम्हाला योगेश शुक्ल यांच्याकडून प्राप्त झालं. धन्यवाद शुक्ल साहेब.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kirandahale.